नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fun Filmy Marathi प्रेझेन्स आजचा पिक्चर या सिरीजमध्ये. या सिरीजमध्ये आपण इतर भाषिक मस्ट वॉच नवनवीन चित्रपट सुचवू. तुम्ही या सिरीजमधील अन्य भाग बघितले नसतील तर ते नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आजचा पिक्चरच्या आजच्या भागात आज आपण बोलूया vadh या चित्रपटाबद्दल. हा चित्रपट दोन हजार बावीस साली प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात मुख्य भूमिकेत आहेत sanjay mishra, neena gupta, Saurabh sachdewa, मानव विज. या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत जसपाल संधू आणि राजीव बरनवाल. तर पहिलं बोलूया स्टोरीबद्दल. ही गोष्ट आहे मिश्रा दाम्पत्याची. त्यांचं वय झालंय, खूप ठिकाणाहून त्यांनी कर्ज काढून त्यांच्या मुलाला अमेरिकेत शिकायला पाठवलं आहे. पण शिक्षण झाल्यानंतर मुलगा लग्न करून तिथे स्थायिक झाला आहे. कर्जासाठी तो नियमित पैसे सुद्धा पाठवत नाही. त्याचं शैक्षणिक कर्ज फेडण्यासाठी मिश्रा दाम्पत्याची वाट लागत आहे. त्याच्या कर्जासाठी शंभूनाथ मिश्रा यांनी प्रजापती पांडे यांच्याकडून मोठी रक्कम कर्जरूपात घेतलेली असते. पांडे हा तिकडचा गुंड असतो. तो कर्ज वसुलीसाठी मिश्रा दाम्पत्याला त्रास देत असतो. त्याच्या घरी उठसूट येतो, त्यांच्याकडचे जमलेले पैसे घेऊन जातो आणि धमकी सुद्धा देतो. तर एके दिवशी पांडे मिश्रासमोर एक अट ठेवतो, ती मान्य केल्यावर तो कर्जाचे हप्ते कमी करेल असे सांगतो. आणि या अटीमुळे मिश्रा एक टोकाचं पाऊल उचलतात आणि पांडेचा बंदोबस्त करतात. आता ती अट काय असते, पांडेचं पुढे काय होतं, मिश्रा दाम्पत्याचं पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला चित्रपट पाहावा लागेल. आता बोलूया अशा पॉईंट्सबद्दल ज्यामुळे हा चित्रपट खास ठरतो. vadh हा चित्रपट शांतपणे पुढे जाता जाता धक्के देत पुढे जातो. या चित्रपटामध्ये खूप सारे लेयर्स आहेत. स्टोरी टेलिंग एकदम सरळ आणि सोपी ठेवलेली आहे. चित्रपट बघताना एकदम स्टोरी लाईन बदलते आणि स्टोरीमध्ये खून, त्याच्यानंतर पुरावे लपवणे, पोलिसांच्या हाती न लागणे आणि त्यामध्येच असणारी कर्जाचे डोंगर यामधून स्टोरी पुढे जात राहते. शैक्षणिक कर्ज घेऊन जीवाचे रान करून आई वडील मुलांना परदेशात पाठवतात आणि मुलं तिकडे स्थायिक होऊन आई वडिलांकडे दुर्लक्ष करतात. पूर्ण कर्ज फेडण्याची जबाबदारी आई वडिलांवर येऊन पडते. त्याकडे ते नीट बघत पण नाहीत की आपले आई वडील कोणत्या अवस्थेत राहत आहेत, कर्ज फेडण्यासाठी त्यांना काय काय करावं लागत आहे, या साऱ्या मुद्द्यांवर हा चित्रपट भाष्य करतो. त्यानंतर छोट्या शहरात दादा, गुंड, बाहुबली लोकांकडून कर्ज घेऊन लोक त्यांचे कसे हाल करून घेतात याचं चित्रणसुद्धा इथे आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर अभिनयाच्या बाबतीत चित्रपट अव्वल आहे. sanjay mishra, neena gupta यांची कास्टिंग एकदम परफेक्ट झालेली आहे. विनोदी कलाकार गंभीर भूमिका किती ताकदीने करू शकतो याचं उदाहरण इथे आपल्याला बघायला मिळतं. सौरभ sachdewa पण आपल्याला लक्षात राहतो, राग येणारा असा विलन आहे. चित्रपटाची एकच कमजोर बाजू वाटते ती म्हणजे मध्यंतरानंतर चित्रपट थोडा स्लो होऊन जातो. ट्रेलर बघून हा चित्रपट पाहू नका, कारण ट्रेलरमध्ये सगळी स्टोरी लाईन सांगितलेली आहे, त्यामुळे तो सरप्राईज एलिमेंट तुम्हाला समजणार नाही. तर हा होता रिव्ह्यू vadh या चित्रपटाचा. हा चित्रपट तुम्ही नेटफ्लिक्सवर पाहू शकता. तर या भागात इतकंच, भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलवरचे अन्य व्हिडिओज नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.